आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या. कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अनेक चिंतन विठोबाचे, अनेक चिंतन विठोबाचे. कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. तरी माझ्या देवा पार नाही आ, तरी माझ्या देवा पार नाही आ. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा आ, तयाचा हरिक वाटे देवा आ. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक. या अभंगाचा अर्थ असा आहे की असा आहे की माणूस जन्माला येतो तो खऱ्या अर्थाने तेव्हा सार्थक ठरतो स्वतःच्या हितासाठी, म्हणजेच परमार्थ साधण्यासाठी किंवा मोक्षाच्या मार्गावर चालण्यासाठी जागरूक असते, जागरूक होतो. असे जागरूक व्यक्तीचे माता पिता खरेच धन्य असतात, कारण त्यांना आई वडील त्यांचे आई वडील धन्य असतात. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, क्रिविटीव्हकलाकार या पॉडकास्टमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण अजून एकदा सागर कोरे यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहोत, काही प्रश्न उत्तरे विचारणार आहोत. तर सागर कोरे, तुम्ही आम्हाला प्रश्नाचे उत्तर सांगू शकता का?
हो हो सांगू शकतो. नमस्कार.
तर पहिला प्रश्न असा आहे की एच डी एफची कंपनीची स्थापना केव्हा झाली आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. आणि H D F C limited finance company म्हणजे बँकेची स्थापना केव्हा झाली?
हं,
तर H D F C limited बँकेची H D F C limited finance कंपनीची स्थापना एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये झालेली आहे.
हं, हं,
तर हे एच डी एफ सी लिमिटेडची एक थोडी थोडक्यात एक माहिती पण मी सांगू इच्छितो की ती बँकेची स्थापना एक खूप क्रिएटिव्ह प्रकारे झालेली आहे.
हं, हं.
तर हसमुख पारेख म्हणून एक व्यक्ती आहेत, ते I C C I I C C I बँकेत होते, मोठ्या पदावर होते ते.
बरं. हं, हं,
मग ते रिटायर झाले आणि ते रिटायर झाल्यावर मग त्यांनी काहीतरी एक अजून त्यांना काहीतरी जीवनात करायचं होतं म्हणून त्यांनी एक ठरवलं की एक आपण हाऊसिंग फायनान्स कंपनी काढावी असं त्यांच्या डोक्यात आलं.
हं. बरं.
म्हणून त्यांनी H D F C H D F C housing finance company चालू करायचं ठरवलं.
finance.
तर त्यांचा एक भाचा का पुतण्या असं त्यांचं नाव आहे, दीपक पारेख म्हणून नाव आहे त्यांचं.
हं, बरं.
ते यू एसमध्ये होते, ते पण नोकरी चांगल्या पदावर होते यू एसमध्ये.
हं,
काय नाव होतं त्यांचं, दीपक पारेख. हे दीपक पारेखला त्यांनी बोलवून घेतलं, भारतामध्ये ये आणि आपण दोघं मिळून एक एच डी एफ सी म्हणजे हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेडची स्थापना करू.
हं,
ही बँक अशी होती की ही फक्त घरालाच लोन देत होते.
हं. बरं.
एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये तयार झालं हे. हे जी बँक जी होती ती फक्त घरालाच लोन देत होते. आणि हे विचार त्यांनी एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये मांडला. कोणी? हसमुख पारेख आणि दीपक पारेख यांनी दोघांनी मिळून ठरवलं की आता आपण हे तयार करायचं म्हणून. तर मग ह्या बँकेची स्थापना एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये झालेली आहे. आणि भारतातलं पहिलं होम लोन, भारतातलं जे पहिलं होम लोन जे आहे ते तीस हजार रुपयाचं ह्या बँकेनेच दिलेलं आहे एका मुंबईच्या व्यक्तीला.
हं, हं. व्यक्तीला.
म्हणजे त्यावेळेस घ लोन काढायची सुविधा म्हणजे त्यावेळेस हो बँका कुठल्या लोन वगैरे देत नव्हती त्यावेळेसच्या कुठल्या बँका असतील ती, तर होम लोन वगैरे.
नव्हती. हं,
तर ह्यांनी ती सुविधा तयार करून दिली. आणि त्यावेळेस लोन काढायला लोक घाबरत होते बँकेत जायला.
हं, हं, हं.
त्यावेळेस जी लोन काढत होते लोक, ते लोन काढत होते सावकारकी वगैरे अशा प्रकारचे प्रायव्हेट ठिकाणी जाऊनच लोन काढायचे.
होय, होय.
म्हणजे गावातल्या गावात म्हणा, दोस्ताकडनं वगैरे असे करूनच माणसं लोन काढत होते. तर ही सुविधा बँकेने एच डी एफ सी बँकेने ही एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्येच केलेली आहे.
हं,
आणि पहिलं लोन हे तीस हजार ते दिलेलं आहे, मी आता सांगितलं तीस हजार रुपयाचं लोन हे भारतातलं सर्वात पहिलं लोन हे एच डी एफ सी बँकेने दिलेलं आहे मुंबईतल्या एका लो व्यक्तीला.
हं.
त्याचं नाव आहे काय बरं, त्याचं नाव बहुतेक डी आर रेमोडियस असं काहीतरी नाव आहे त्याचं.
हं, हं.
तर त्या व्यक्तीनं तीस हजार रुपयाचं लोन घेतलं आणि एक स्वतःसाठी घर बांधलेलं आहे एच डी एफ सी बँकेकडनं लोन घेऊन त्यानं. तर हे असा कंपनीचा इतिहास आहे.
हं. तुम्ही चांगली माहिती सांगितली आहे, त्याबद्दल धन्यवाद तुमचे.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
तर दुसरा प्रश्न असा आहे की डाबर इंडियाची स्थापना केव्हा झाली?
खूप चांगला प्रश्न आहे. डाबर इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? डाबर इंडिया कंपनीची स्थापना अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये झालेली आहे आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये एस के बर्मन ह्या व्यक्तीने डाबर इंडिया कंपनीची सुरुवात केलेली आहे. आणि खूप चांगली कंपनी आहे डाबर इंडियाची. डाबर इंडिया कंपनीचे मी प्रोडक्ट्स पण वापरतो, तुम्हाला तर माहीतच आहे.
हो हो.
डाबर लाल दंतमंजन जे सांगितलेलं होतं मी, ते डाबर लाल दंतमंजन हे डाबर कंपनीचेच आहे.
हं,
आणि पुन्हा त्यांचे भरपूर प्रोडक्ट्स आहे. ते बबूल जे आहे, बबूल पेस्ट जे आहे ते तुम्ही सर्व घरातले माणसं वापरता.
हं, हं,
बबूल पेस्ट पण आहे, पुन्हा वाटिका शॅम्पू पण आहे.
हं. हो, भरपूर प्रॉडक्ट्स आहेत.
हो, तर डाबर इंडिया कंपनी खूप चांगली आहे.
डाबर.
पुन्हा डाबर च्यवनप्राश म्हणून जे आहे ते बॉर्मिटासारखं आहे, बॉर्मिटासारखं आहे.
हं. हो हो.
ते तुम्ही बॉर्मिटा वापरता लेकराला द्यायला. आम्ही लहानपणी असताना बॉ डाबर च्यवनप्राश आणत होतो.
डाबर चमन. हं.
आता ही च्यवनप्राश खात नाही, बॉ डॉ बॉर्मिटाच खाते ती लेकरं आजकाल.
बॉर्मेट. हां हां हां.
डाबर कंपनीचा मध पण आहे, डाबर कंपनीचं आवळा तेल पण आहे. तर डाबर कंपनीचं आवळा तेल हे खूप जुनं आहे, तर खूप चांगला प्रोडक्ट्स आहे डाबर कंपनीचा. आणि एस के बर्मन यांनी कोलकातामध्ये सुरू केलेली होती कंपनी आणि कोलकातामध्ये सुरू केली कंपनी. आणि कोलकातामध्ये काय झालं आहे की थोडं कर्मचारी प्रॉब्लेम म्हणजे कामगारांचा प्रॉब्लेम झाला, कारण की त्यावेळेस जरा दुष्काळच होता. मग कर्मचाऱ्यांचं आणि कंपनीचं काहीतरी आपसात काहीतरी झाला प्रॉब्लेम, एवढंच मला थोडी माहिती आहे. ती कंपनी कोलकात्यातनं पुन्हा दुसरीकडे शिफ्ट झालेली आहे. दिल्लीमध्ये, दिल्लीजवळ गाझियाबाद ह्या गावापाशीच कंपनी आता मेन हेड हेडक्वार्टर हे तिथं दिल्लीमधील गाझी गाझियाबाद ह्या गावापाशी आहे आता कंपनी. पूर्वी कोलकातामध्ये होती, ही पण माहिती आहे. तर खूप छान कंपनी आहे डाबर इंडियाची आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापना झालेली आहे.
तर पुढचा प्रश्न असा आहे की EmamiLimited कंपनीची स्थापना केव्हा झाली?
इमामी लिमिटेड या कंपनीची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये झालेली आहे आणि खूप चांगली कंपनी आहे इमा इमामी लिमिटेड.
इमामी श्री राधेश्याम अग्रवाल, श्री राधेश्याम गोयंका ह्या दोन मित्रांनी मिळून कंपनीची स्थापना केलेली आहे. हे दोन खूप मित्र जिगरी होते लहानपणापासून सुद्धा. तर ह्यांची खूप चांगली कंपनी आहे इमामी. आणि ही कंपनीची सुरुवात दोन्ही मित्रांनी मिळून दहा दहा हजार रुपये मिळून, म्हणजे एकाने दहा आणि एकाने दहा असं वीस हजार रुपयाची कंपनीची सुरुवात करून ह्या अग्रवाल आणि गोयंका ग्रुपची कंपनी आहे.
वीस हजार.
ह्या वीस हजारापासून सुरुवात झालेली कंपनी आहे. इमामी लिमिटेडचे खूप चांगले प्रोडक्ट्स पण आहेत. इमामी लिमिटेडचे प्रोडक्ट्समध्ये बेस्ट चॉईस नावाचं एक ऑइल आहे, ते पण फार फेमस आहे. पुन्हा नवरत्न तेल आहे, झेंडूबाम आहे, पुन्हा असे फेमस डर्मिकूल आहे, भरपूर फेमस असे गोष्टी आहेत.
हां.
मेंथो प्लस गोळी आहे त्यांची, अशी भरपूर इमामीची खूप छान आहे. तर इमामी कंपनीची लिमिटेडची एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये स्थापना झालेली आहे.
तर छान उत्तर दिलेलं आहे, माहिती पण चांगली सांगितलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद.
हो हो.
पुढचा प्रश्न असा आहे की I T C limited कंपनीची स्थापना केव्हा झाली?
तर I T C कंपनीची स्थापना चोवीस ऑगस्ट एकोणीसशे दहामध्ये झालेली आहे. तर I T C ही खूप खूप चांगली कंपनी आहे. माझ्या आवडीची फेवरेट कंपनी आहे, कारण की I T सीचे प्रोडक्ट्स खूप छान आहेत. तर पहिला प्रोडक्ट्स असे आहे की क्लासमेट वही.
क्लासमेट
क्लासमेट वही ही I T C कंपनीची आहे आणि खूप चांगली, म्हणजे खूप त्या वहीची पानं खूप छान असतात म्हणून ती I T C company आहे. I T सीचा मेन व्यवसाय हा एक असा आहे, ते खूप फेमस आहे, पण ते धूम्रपानमध्ये व्यवसाय असल्यामुळे त्या प्रोडक्टची मी माहिती देऊ शकत नाही. दुसऱ्या प्रोडक्टची माहिती देतो. खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स आहेत त्यांचे. सनफिस्ट बिस्किट आहे, पुन्हा आशीर्वाद आटा आहे. असे खूप म्हणजे खूप म्हणजे I T C कंपनीचं प्रोडक्ट खूप छान आहे. पुन्हा I T C शेतकऱ्यांचा गहू घेते शेतकऱ्याकडनं आणि बाहेरच्या देशात सध्या विकून देते शेतकऱ्यांना. हा त्याचा इन निर्यात सध्या करते प्रोडक्ट्स. पुन्हा अजून भरपूर प्रोडक्ट्स आहेत I T सीचे. I T सीचे पुन्हा इप्पी मॅगी जी आहे ना, इप्पी मॅगी he I T C कंपनीचीच आहे. पुन्हा ए I am नावाची जी काडीपेटी आहे ती I T C कंपनीचीच आहे. पुन्हा भरपूर असे प्रोडक्ट्स आहे. I T C hotel आहेत, I T C कंपनीचे हॉटेल पण आहेत. म्हणजे भरपूर असे प्रोडक्ट्स त्यांचे फेमस आहेत आणि खूप चांगली कंपनी आहे. तर हे मला I T C कंपनीची एवढीच माहिती आहे. कँडीमॅन एक आहे, कँडीमॅन नावाचं चॉकलेट आहे त्यांचं, विवेल नावाचं साबण आहे त्यांचं. म्हणजे असे भरपूर त्यांचे प्रोडक्ट्स आहेत I T सीचे.
प्रोडक्ट्स.
आणि चोवीस ऑगस्ट एकोणीसशे दहामध्ये ही कंपनी स्थापना झालेली आहे.
तर तर अजून तुम्हाला काय सांगू शकता का तुम्ही?
आता मी एक अजून एक अशी गो एक तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो आहे, असं माझ्या डोक्यात आत्ता आलेलं आहे जस्ट, की मी लहानपणी असताना चतुर कावळ्याची गोष्ट मी आमच्या आजीकडून ऐकलेली होतो.
हं.
त्या गोष्टीचा मी परिचय म्हणजे ही चतुर कावळ्याची गोष्ट सर्वांना माहीतच असणार आहे, तरी पण मी माझ्या अजून एकदा ह्या कार्यक्रमात म्हणजे माझ्या हे ह्याच्यात सांगण्याचा प्रयत्न करतो.
हं, माहिती आहे.
एक चतुर कावळा असतो, त्याला खूप तहान लागलेली असते.
हं. हो, हो.
तर तो तहान लागला असल्यामुळं भरपूर ठिकाणी तो फिरत असतो, पाण्याच्या शोधात असतो. त्याला काय पाणी लवकर सापडत नाही. मग एकदा खूप लांब ठिकाणी जातो, त्याला एक मडकं गाठ पडतं, म्हणजे मट मडकं रांजणं दिसते.
रांजण रांजण.
त्या रांजणात थोडंसं पाणी असते.
हं,
मग थोडंसं पाणी असल्यामुळे मग कावडा हा कावळा हा चतुर पक्षी आहे. तर मग तो काय करावं काय करावं म्हणून डोकं लढवतो. तर मग दग म त्या रांजणाच्या पलीकडे दगडं असतात, ते दगडं घेऊन कावळा रांजणात टाकतो. मग पाणी वरी येते, मग पाणी पितो कावळा आणि तृप्त होऊन निघून जातो.
हं, हं,
तर ह्या गोष्टीतनं आपल्याला असं शिकायला मिळतं की माणसाने प्रयत्नशील असावे, कितीही अवघड संकट आले तर घाबरून न जाता संकटावर मात करणे हे आपल्याला या लहा गोष्टीतनं शिकायला मिळालेलं आहे.
हं.
ही गोष्ट मी खूप म्हणजे पहिली दुसरी तिसरी असताना आमच्या आजीकडनं ऐकलेली आहे, शाळेत ऐकलेली आहे.
लहान.
तर ह्या गोष्टीच्या अजून मला ह्या गोष्टी पा तोंडपाठ आहेत.
हो, हो.
म्हणजे सांगायचं म्हणजे ह्या गोष्टी ऐकलेला व्यक्ती कधी मागं थांबत नाही, पुढं जाण्याचा प्रयत्नच करतो. कारण की अशा गोष्टी अजून पण लक्षात आहेत, सर्वांच्याच लक्षात असतील तर खूप चांगलीच गोष्ट आहे.
हं.
तर हेच मला सांगायचं होतं. चतुर कावळ्याची गोष्ट मला खूप आवडते आणि खूप ह्यातनं घेण्यासारखं आहे.
धन्यवाद सांगितल्याबद्दल. आम्ही तुमचे आभारी आहोत.
ओके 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 चालतंय चालतंय.
धन्यवाद.